ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्यांपैकी आपल्याला हवे असलेली कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होते तर त्या कंपनीचा म्हणजे आपल्या चॅनलवरील त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण म्हणजेच काल मी टाटा कंझ्युमर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केले होते, तुम्हाला हव्या असलेल्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी SEPC Shriram EPC म्हणजेच SEPC ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण श्रीराम EPC म्हणजेच SEPC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे SEPC. आणि SEPC ही कंपनी मित्रांनो कन्स्ट्रक्शन सेक्टरमधील असून इन्फ्रास्ट्रक्चर ह्या श्रेणीतील आहे. तर मित्रांनो, SEPC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत rail Vikas, KEM India project, NCC, GR infra, PNC Infratech, Indus infra, man infra, Ashoka build, तसेच KNR infra, तसेच जे कुमार इन्फ्रा. तर मित्रांनो, SEPC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 26 नोव्हेंबर 2025 आणि आज SEPC ह्या कंपनीचा एक शेअर्स 9 रुपये 85 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, त्या कंपनीचा जो शेअर बाजार शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय. मग 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, SEPC ह्या कंपनीची 52 वीक हाय किंमत आहे 25 रुपये 84 पैसे व 52 वीक लो किंमत होती 9 रुपये 53 पैसे आणि आत्ता करंट व्हॅल्यूला तो 9 रुपये 85 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, SEPC ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास SEPC ह्या कंपनीचा एक शेअर्स 20 रुपये 30 पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास SEPC ह्या कंपनीचा एक शेअर्स 3 रुपये 40 पैसेला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास SEPC ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे 31 रुपये 45 पैशाला मिळत होता. मित्रांनो, SEPC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, SEPC ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1738 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, SEPC या कंपनीला 2025 साली 24.84 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 22.78 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली कंपनीला काहीच नफा झाला नव्हता, उलट 4.90 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2022 साली 263 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2021 साली 179 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, SEPC या कंपनीचं सध्याचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत पब्लिक म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा 47.77% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 27.35% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा 14.52% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण SEPC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, SEPC या कंपनीला 2021 साली 179 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा दरवर्षी वाढत वाढत नंतर 2025 साली या कंपनीला नफा झालेला आहे आणि तो 24.84 करोड आहे. म्हणजेच काय, तर ही कंपनी मागील 5 वर्षातील 3 वर्षापासून तोट्यात होती, ते आत्ता या अलीकडच्या 2 वर्षातच नफ्यात यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच SEPC या कंपनीचं म्हणजे तोट्यात असलेली कंपनी असल्यामुळे 2 वर्षापूर्वी SEPC ह्या कंपनीचा एक शेअर्स 20 रुपये 30 पैशाला मिळत होता. 5 वर्षापूर्वी 3 रुपये 40 पैशाला मिळत होता. 10 वर्षापूर्वी 31 रुपये 45 पैशाला मिळत होता. तोच SEPC या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 9 रुपये 85 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर SEPC ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 20.37 पैसे म्हणजे थोडक्यात कमीत कमी मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्यापटी जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर SEPC या कंपनीचा 2 वर्षापूर्वी एकच शेअर्स घेतला असता 20 रुपये 37 पैशाला, 5 वर्षापूर्वी 3 रुपये 40 पैशाला घेतला असता, 10 वर्षापूर्वी 31 रुपये 45 पैशाला घेतला असता तर त्याचे आत्ता 9 रुपये 85 पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर SEPC या कंपनीनं निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो बघा, सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे SEPC ही कंपनी आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की SEPC ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सामान्य जनता ही सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा ती कंपनी तोट्यात असते तेव्हा तेव्हा ती ऑल टाईम हायपासून त्या शेअरची किंमत खाली येत असते आणि ती ती कंपनी तोट्यात असल्यामुळे त्याची शेअरची किंमत खाली आलेली असती. परंतु ती बाजारात अफवा उठते की त्या कंपनीची खाली आलेली किंमत पुन्हा तो हाय त्या किमतीला जाणार आहे. त्यामुळे सामान्य जनता त्या ट्रॅक होऊन सामान्य जनतेचे जास्त नुकसान होते. तर SEPC ह्या कंपनी तसेच झालेल्याची शक्यता आहे. सामान्य पब्लिकचा हिस्सा त्याच्यात 47.77% म्हणजे भरपूर आहे आणि प्रमोटर होल्डिंग म्हणजेच मालकांचा हिस्सा 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते, तो सर्वात कमी म्हणजे 27.35% फक्त आहे. तर मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की SEPC ही कंपनी मागील 5 वर्षातील 3 वर्षापासून तोट्यात होती, ती आत्ता या 2 वर्षात नफ्यात रूपांतरित होत आहे. परंतु या कंपनीचा इतिहास जर पाहिला तर ही कंपनी तोट्यात राहिलेली कंपनी आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो SEPC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी SEPC कंपनीचे तसेच इतरही भरपूर कंपन्यांचे आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही पहा, आपल्या आप्तेष्टांना शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.